नमस्कार, शेतकरी नामा GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज परिंचे मुक्कामी श्री क्षेत्र औदुंबर कुंडल ते श्री क्षेत्र नारायणपूर येथील पायी दिंडी आज परिंचे मुक्कामी आली होती. सातत्यानं गेले 13 वर्ष ही दिंडी सतत परिंचे या ठिकाणी मुक्कामी येते. आजचा दिंडीचा 10वा दिवस होता. औदुंबर येथून प्रस्थान केलेली दिंडी आमणापूर, कुंडल, घोगाव, दत्तसेवेकरी मंडळ तुपारी, भवानीनगर, सेनोली, वडगाव, कोडोली फाटा, कराड, कोपर्डे हवेली, मसूर, हेळगाव, पाडळी, वाठार, रहिमतपूर, एकसळ, कोरेगाव, खेड नान दत्त मंदिर, पळसी, देऊर, पिंपोडे, सालपे, कोपर्डे, लोणंद, अंदोरी, वाठार कॉलनी, श्री क्षेत्र वीर व आज परिंचे या ठिकाणी मुक्कामी आलेली आहे. ही दिंडी पुढे कांबळवाडी, पांगारे, पिंपळे, भिवडी अशी करून श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी 14 तारखेला पोचेल. सातत्यानं गेले 13 वर्ष ही दिंडी कुंडल, औदुंबर कुंडल येथून निघून श्री क्षेत्र नारायणपूर येथे पायी दिंडी दरवर्षी सातत्याने जात आहे. दरवर्षी या दिंडीमध्ये भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. 30 ते 40 लोकांच्या बरोबरीने सुरू केलेली दिंडी आज जवळजवळ 450 ते 500 भाविक या दिंडीसोबत आहेत. पायी दिंडी निघालेली ही दरमजल करत करत आज परिंचे मुक्कामी आलेली आहे. या दिंडीची सेवा गेले सातत्यानं अविनाश कदम आणि त्यांचे मित्रमंडळ हे सातत्यानं गेले 13 वर्ष या दिंडीला येणारे दिंडीची व्यवस्था आणि दिंडीच्या भोजनाची व्यवस्था करत असते. यावर्षी परिंचे ग्रामस्थ आणि PS Jadhav sir यांनी या दिंडीला आज अन्नदाते म्हणून आज सेवा दिलेली आहे. ही दिंडी सातत्यानं दत्त सेवेकरी मंडळ कुंडल, इस्लामपूर ग्रुप व येथून निघून श्री क्षेत्र नारायणपूर येथे दत्त जयंतीच्या निमित्ताने पोचत असते. या दिंडीला अनेक लोकांनी सहकार्य लाभलेलं आहे. सकाळचा नाश्ता, जेवण, त्याचबरोबर दुपारी विसावा त्या ठिकाणचे अन्नदाते आणि रात्रीचा मुक्काम आणि मुक्कामाच्या ठिकाणी असलेली व्यवस्था आणि त्या ठिकाणचे अन्नदाते सातत्यानं त्या वाटेवर त्या दिंडीच्या मुक्कामाची सेवा करत असतात. गेले सातत्यानं 13 वर्ष सुरू असलेली ही दिंडी आता यावर्षी पहिलाच असा वर्ष आहे की या ठिकाणी आज विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराज यावर्षी त्यांचा सहवास किंवा यांचा त्या ठिकाणी असणारं वास्तव्य त्या ठिकाणी नसणार आहे, परंतु नारायण महाराजांच्या कृपाआशीर्वादाने चाललेली ही दिंडी आणि दत्त सेवेचा हा जो प्रसाद आहे तो सातत्यानं भाविकांना मिळत राहील. आज परिंचे ग्रामस्थांनी या पायी दिंडीची यथोचितपणे सेवा केलेली आहे. अशाच पद्धतीनं सातत्यानं ही दिंडी परिंचे गावामध्ये यावं आणि त्या दिंडीने परिंचे गावातील धार्मिक वातावरणामध्ये भर घालावी, लोकांच्या विचारामध्ये बदल व्हावा. दत्तांचा जो विचार आहे, नारायण महाराजांचा तो विचार आहे, परिंचे गावच्या रोमा रोमामध्ये पसरला जावा, परिंचे गावामध्ये त्यांचं चैतन्य या ठिकाणी राहावं, अशा प्रकारच्या अपेक्षा परिंचे ग्रामस्थ सातत्यानं करत राहतील. धन्यवाद.
आनंद निर्भर मला कोणत्याही सुखदुःखाची चाल माझ्या मनामध्ये नसणार आहे. आनंद निर्भर असो ठाई सुख दुःखाचा नाही मनात. आणि सर्व सुख दुःखाची चाल माझ्या मनामध्ये नसल्यामुळे कोणती आज माझ्या मनामध्ये नसलेली उदार भगवंता तुझी सेवा करेल.
आणि एक सायास न करे नधरे आज होऊन उदास करो.
आणि उदास वृत्तीच्या भगवंताची तुझी सेवा केल्यानंतर त्याचं पुण्य काय?
श्री अनुसय सुता.
जय जय गुरुदेव दत्ता श्री अनुसय सुता.
जय जय गुरुदेव दत्ता श्री अनुसय सुता.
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 जय जय गुरुदेव दत्ता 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 श्री अनुसय सुता.
दत्ता दिगंबराय हो सावळ्या भेट मला द्या हो.
दत्ता दिगंबराय हो सावळ्या भेट मला द्या हो.
भेट मला द्या हो.
सावळ्या भेट मला द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, सावळ्या भेट मला द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, सावळ्या भेट मला द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, तुझा मला चंद्र कपाळी केसरी गंधा.
दत्ता तुझा मला चंदन कपाळी
दत्ता तुझा मला चंद्र कपाळी केसरी गंधा.
दत्ता तुझा मला चंदन कपाळी केसरी गंधा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपद वल्लभ दिगंबरा.
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
दुःख करता दुःख हरता
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा हरीच्या वल्लभा पायी जय देव.
जय देव जय देव जय दैत्य सागर मंथन केले त्यामागे औषध सापडले ते तो आसुरपणे प्राशन केले निरंतर प्रगट झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझा गौरा. जय देव जय देव भगवान सुंदर मल्हारी देतो भक्ताला जय जय देव जय देव जय देव जय देव.
चक्र हाती हाती त्रिशूळ गळाई शोभते पतिताची माळ सात करतो सांभाळ. जय देव जय देव जय कृपा आरती ओवाळू
दत्त गुरु राया
.
जय देव जय देव जय नारायण.
जय गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव.
इंदिरा हिंदुराव अरगुडे, शांताबाई राजाराम मगरपल्ले, सावित्री पोपट जाधव, अनुराधा तनाजी अरगुडे, योगानंदराव पाटील, वंदना अरविंद यादव, कांबळे पुरुष, दत्ता हिंदुराव कोळी, रेखा तुकाराम शेळके, मधुकर जगदीश पाटील, निवृत्ती मारुती शेळके, उत्तम भुवनेश्वर महाराज. कांबळे महिला, राजाप्पा सीताराम राऊत, ब्राह्मण महिला, देवीताई
विठ्ठल कोळेकर महिला बोरगाव, बबुताई गोपाल वाटेगावकर, सुनीला विष्णू वाटेगावकर, दीपाली जयकर वाटेगावकर, नंदा बाळापूर वाटेगावकर, रुक्मिणी हरनाथ गावडे तळेगाव महिला, छाया महादेव राजकर, विशालपूर शिरगाव, शोभा जहांगीर पाटील, ढवळे पुरुष, दत्तात्रय गंगाराम केकर, अशोक लालासो चव्हाण, सुरेश लालासो चव्हाण, नामदेव श्रीहरी बकरे, सचिन मैंगळे, ढवळे मैदान, अरुण राजाराम पाटील, नीलम सीताराम कोरपडे, आजाबाई दत्तात्रय केकर, कमल शंकर महागुल, सुप्रिया सुरेश चव्हाण, रेणावी ताई शिवाजी मंडळे, रेठरे बुद्रुक, उषाताई अशोक चव्हाण, रेठरे हरनाथ, अशोक यशवंत कोळेकर, अप्पासो निवृत्ती कोळेकर, आबा रघुनाथ कोळेकर, अप्पासो जामराव कोळेकर, उदय आनंदराव कोळेकर, महिला चालक भीमराव.